श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शुक्रवारी म्हणजेच येत्या सोळा ऑगस्टला आहे putrda ekadashi. putrda ekadashi ही वर्षातून दोन वेळेस येत असते. एकदा पौष महिन्यामध्ये असते आणि एकदा श्रावण महिन्यामध्ये असते. पुत्रदा एकादशीला सर्वात श्रेष्ठ एकादशी मानली जाते. पुत्रदा एकादशी जी असते तर ती आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, आपल्या मुलांच्या मुलांच्या कल्याणासाठी केली जाते. तुम्ही कोणत्याही एकादशीचं व्रत करा किंवा नका करू, पण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी ह्या पुत्रदा एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं. त्याच्यानंतर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा ही आवर्जून करावी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, अशा वर्षातून चोवीस एकादशी असतात. या एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची सेवा केली, त्यांचं पूजन केलं तर माता लक्ष्मी ह्या आपोआपच आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. तर आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड निवास करावा, भगवान विष्णूंची कृपा ही आपल्या घरावरती व्हावी, यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. बघा, ज्यावेळेस श्रावण महिना असतो त्यावेळेस शिवतत्व जे आहे तर त्या या पृथ्वीवरती अनेक पटीने सक्रिय असतात आणि भगवान शिवशंकरांचे आराध्य कोण आहे तर भगवान विष्णू, आणि भगवान विष्णूंचे आराध्य कोण आहे तर भगवान शिवशंकर. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा, या दिवशी म्हणजेच या शुक्रवारी सोळा ऑगस्टला वरद लक्ष्मी व्रत, त्याचबरोबर पुत्रदा एकादशी आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग. या योगामध्ये ज्यावेळेस आपण हे काही उपाय करू तर त्याचं पुण्य हे आपल्याला किती पटीने मिळेल. तर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंवरती अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हे आवर्जून घरामध्ये करायचा. त्याच्यानंतर भगवान विष्णूंना तुम्हाला अभिषेक घा झाल्यावरती विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तुळशीचं पान आवर्जून भगवान विष्णूंना अर्पण करायचं. त्यानंतर भगवान विष्णूंना तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे वस्त्र आवर्जून भगवान विष्णूंना अर्पण करायचं, कारण ते पितांबरधारी आहेत, त्यांना पिवळा कलर हा अतिशय प्रिय असतो. त्यानंतर हळदीचा एक जो टीका असतो तर तो त्यांना आवर्जून द्यायचा. तर अशा पद्धतीने हे सर्व जे उपाय आहेत तर ते आपल्याला या दिवशी करायचे असतात. आता त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जो आपण कष्ट करतो त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, घरामध्ये पैसा यावा. आपण बघा हे उपाय कशासाठी करत असतो की आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी. आपण कष्टच करणार नाही आणि फक्त उपायच करणार याचा कोणताही फायदा आपल्याला होत नाही, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि यासाठी आपल्या कुंडलीमधील जे काही दोष आहेत तर ते दूर व्हावे यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा.
तुम्हाला सर्वांना कनेराचं जे फूल आहे तर ते सर्वांनाच माहीत असेल. तर ह्या कनेराच्या फुलाचा आपल्याला उपाय करायचा आहे. कनेराची जी फुलं असतात तर ती दोन प्रकारची असतात, एक पिवळ्या कलरचं असतं आणि एक पांढऱ्या कलरचं असतं. तर आपल्याला ह्या उपायासाठी पिवळ्या कलरचं जे कनेराचं फूल आहे तर ते लागणार आहे. आता ह्या पिवळ्या कलरच्या कनेराच्या फुलांचा तुम्हाला अकरा फुलं घ्यायची आहेत. अकरा फुलांची तुम्हाला माळ तयार करायची आहेत. आता ही जी फुलं आहेत तर ही तुम्हाला कुठेही तुमच्या आजूबाजूला रोडच्या कडेला वगैरे याची झाडं असतात तिथे तुम्हाला मिळून जाईल. अकरा कनेराच्या फुलांची तुम्हाला माळ तयार करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी आणि भस्म आणि त्याचबरोबर थोडेसे तांदूळ घेऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तिथे जायचं. त्याच्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायची आहेत आणि तुम्हाला एक छान तुपाचा दिवासुद्धा तिथे लावायचा आहे. त्याच्यानंतर ही जी माळ आपण अकरा फुलांची तयार केलेली आहे तर ही माळ आपल्याला भगवान शिवशंकरांना घालायची आहे. भगवान शिवशंकरांना ही माळ अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जी काही इच्छा असू द्या, नोकरीमध्ये प्रमोशन, नोकरीमध्ये पगारवाढ किंवा व्यवसायात प वृद्धी, व्यापारात वृद्धी, ह्या ज्या काही तुमच्या समस्या असतील तर ह्या सर्व इच्छा तुम्हाला तिथे बोलायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथे बसून दारिद्र्य दहन स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि दारिद्र्य दहन स्तोत्र जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर मग तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जपसुद्धा केला तरीही चालेल. हे सर्व झालं की त्याच्यानंतर तुम्हाला आपण जे भगवान शिवशंकरांना फुलं अर्पण केलेले आहे ना, तर त्याच्यातलं एक फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आपण त्याची माळ केलेली आहे बघा, तर त्या माळीतलं एक फूल काढून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला ते आपल्या घरामध्ये आणत असताना आपला जो मुख्य दरवाजा आहे बघा, तर त्या मुख्य दरवाजावरनं आपल्याला हे तीन वेळेस ओवाळायचं आहे आणि मग त्या घरामध्ये आणायचं आहे. आणि माता लक्ष्मीला घरामध्ये आगमनासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करा, हे घर तुमचंच आहे, या घरामध्ये सदैव तुम्ही निवास करा आणि त्याचबरोबर घरातील सुख संपत्ती, धन दौलत, आयु आरोग्य याच्यात बरकत होऊ द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर हे जे फूल आहे तर ते तुम्हाला एखाद्या लाल कलरच्या किंवा पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये ठेवायचं आहे किंवा मग तुमचं थोडंफार सोनं वगैरे राहत असेल तर तिथे ठेवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर हे फूल जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंत तिथेच ठेवायचं. थोडंफार खराब झालं किंवा मग वाळलं वगैरे तर ते नंतर तुम्ही ते पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. शुक्रवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी तुम्ही हा उपाय करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या वेळेमध्ये तुम्हाला ज्यावेळेस टाईम असेल त्या वेळेमध्ये करा, नक्कीच फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.